नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी अर्चना रवींद्र शिर्के Mauli kathakathanमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. आपण ऐकत आहोत दगडी वाडा भाग अडतीस. किसनच्या घरातली परिस्थिती हलाखीचीच झाली होती. तरीही सविताला तिचा राहू जेलमधून आल्यापासून त्याला काय रांधून घालू आणि काय नको असं झालं होतं. तिच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. किसन संपत पाटलाच्या मळ्यात दररोज कामाला जात होता. चहाची टपरी सुटली होती. रावशा घरी येऊन आठवडा उलटला होता. बंद पडलेल्या सविता चहा आणि फराळा केंद्राकडे तो अजूनही फिरकला नव्हता. त्यानं न ना डोक्याचे केस कापले होते ना दाढीचे. जेलमधून बाहेर आल्यापासून तो अद्याप त्याचा कॉलेजचा मित्र दीपक ससानेलाही भेटला नव्हता. रावशा एक दोन दिवसात दीपकला भेटण्याचा विचार करीत होता. त्याच्या मनाला बापाचे कष्ट बोचत होते. तो एकांतात असला की हातावर गोंदलेल्या अक्षराकडं एक टक पाहत बसे. विचार करी, काय करत असन आता उज्ज्वला? एव्हाना तिच्या संसाराची चांगलीच र रमली असन ती. कदाचित एखाद्या लेकराची आईसुद्धा झाली असन. सुखी असेल संसारात. एखाद्या दिवशी काहीतरी निमित्त काढून गोटेवाडीला जाऊन भेटावं का तिला? आपण स्वतःच्या मनाला आणि मनातल्या भावनांना किती आवरलं आतापर्यंत. पण तिला भेटायला गेलो आणि तिनं वेगळाच ग्रह करून घेतला तर? तिच्या सासरच्या मंडळींच्या मनात नको ती शंका आली तर? फक्त एकदाच तिला नजर भरून पाहावं. वळखू तरी येईल का ती मला? संसार अंगी लागला असन तिच्या. अंगापिंडानं चांगली भरली असन. तिनं विचारलंच कुठं होतास इतके दिवस तर तर काय सांगणार? जेलात? जेलातलं आयुष्याने आठवणी रावशाच्या मनातून अजून बी जात नव्हत्या. गावातला बाल बालमित्र मधूचं लग्न गुदास्ताचं झालं होतं. केरूनं गेल्या वर्षीची म्हसोबाच्या जत्रेतली शेवटची मानाची कुस्ती जिंकली होतीच. आता दुसऱ्यांदा शेवटची कुस्ती जिंकून त्याला गुरुचं पुरेपूर उट्ट काढायचं होतं. पठाण वस्तादाचा शागिर्द म्हणून त्यानं नाव कमविलं होतं. केरूच्या मायबापांनी गेल्याच महिन्यात धनेवाडीच्या आसाराम धने यांच्या मुलीबरोबर त्याचा साखरपुडा केला होता. या सालच्या जत्रातली शेवटची कुस्ती मारायची आणि मगच बोहल्यावर उभं राहायचं असं त्यानं ठरवलं होतं. रावशाच्या दोन्ही मित्रांनंतर त्याचंही लग्न व्हावं असं सविता आणि किसनला वाटत होतं. पण रावशा लग्नाचा विषय काढूच देत नव्हता. मायबापाचा नाईलाज झाला. लेकाला कसं समजवावं हेही कळत नव्हतं.
केरू आणि मधूला तो या विषयावर बोलूसुद्धा देत नव्हता. त्यांना सगळ्या गोष्टी माहीत असल्यामुळं तेही आग्रह करीत नव्हते. कोणीही लग्नाचा विषय काढला की तो म्हणे, लग्न करून काय करू, अजून माझाच पाय कुठं टेकलेला नाही, मायबापाच्या जीवावर आणखी एक जीव घरात कशाला. मग बोलणारे गप्प होत आणि त्याची नजर हातावर गोंदलेल्या अक्षरावर खिळे. पेढीच्या म्हसोबाची जत्रा पंधरा दिवसावर आली होती. कारागृहातून बी ए फायनलची परीक्षा पास केल्यानंतर त्याची गुणपत्रिका आणि पदवी आकुर्डीच्या नॅशनल महाविद्यालयात आली होती. तो स्वतःचा खर्च अतिशय काटकसरीनं शक्यतो आईबापांकडे पैसा न मागवता भागवीत होता. केरू आणि मधू त्याच्या खिशात अधूनमधून जबरदस्तीनं हजार पाचशे घालीत. एक दिवशी दुपारी रावशा त्याच्या बाईकवर आकुर्डीला कॉलेजात गेला. त्यानं अर्ज खरडून फीस भरून कॉलेजमधून त्याची गुणपत्रिका व डिग्री घेतली. दीपक ससाने आकुर्डीच्या तहसीलमध्ये हजेरीवर काम करतो असं त्यानं ऐकलं होतं. रावशा तहसाल तहसील क कचेरीत गेला, पण आज दीपक आलाच नसल्याचं त्याला तिथं कळलं. रावशा तसाच दीपकच्या घरी मानगौंडीला निघाला. गोटेवाडी आणि भिसेवाडी त्याच रस्त्यावर, पण जरा एक किलोमीटर आतमध्ये होत्या. तिसऱ्या पहारेची वेळ होती. भिसेवाडीच्या फाट्यावरून पुढे जात असताना बससाठी थांबलेल्या एका तरुण विधवेवर त्याची नजर गेली. तरुणीचा चेहरा ओळखीचा वाटला. रावशानं बाईकला करकचून ब्रेक मारला. मागं फिरून पुन्हा फाट्यावर आला. ती तरुणी, विधवा तरुणी एकटीच उभी होती. रावशा तिच्याजवळ गेला. तरुणी सावध झाली. रावशानं डोक्यातलं हेल्मेट काढलं. त्याची वाढलेली दाढी, डोक्याचे केस आणि कमी झालेली शरीरयष्टी यामुळं तिनं रावशाला ओळखणं शक्यच नव्हतं. पण रावशानं तिला ओळखलं. रावशाचा अवतार पाहून ती जराशी घाबरली, परंतु पुढच्या क्षणीच रावशाच्या तोंडून शब्द बाहेर पडले, तू उज्ज्वला? उज्ज्वला का? हो हो का? तुम्ही कोण? तिच्या कपाळावर आठी उगवली. मी नाही ओळखलंस? तरुणीकडे निरखून पाहत रावशा म्हणाला. तिने नकारार्थी मान हलवत केसाची बट सरली. रावशा विषण्णपणे हसला. मी पेढीचा रावसाहेब असही. रावशानं त्याची ओळख सांगताच तिचं मन हललं. कपाळावरची आटी सैल झाली. डोळ्यात ओळख दाटली. मनातल्या जुन्या आठवणींची कवाडं फटाफट उघडली. एका क्षणात मनातली भीती पुसून गेली.
तू इकडं कशी आणि एकटीच? बरी आहेस ना? रावशाचे एकापाठी एक प्रश्न. त्याच्या शब्दात ओलावा आणि आपुलकी होती. मी इथं अंगणवाडी शिक्षिका आहे. आता मानगौंडीला निघाले, उज्ज्वला उत्तरली. तिनं रावशाला एकवार नखशिखांत न्याहाळलं. ती तोच असल्याचा मनाशी खात्री करू लागली. बरी आहेस ना? रावशाचा पुढचा प्रश्न. उज्ज्वलाच्या उरातली जखम पटकन फुटली. क्षणात डोळ्यात आसवं साचली. ती तिनं पदराच्या शेवाला टिपली. या प्रश्नाचं उत्तर देण्याचं तिनं जाणीवपूर्वक टाळलं. रावशाचं लक्ष सारखं तिच्या सुन्या कपाळाकडे जात होतं. पण कसं आणि काय विचारणार, तेही इतक्या दिवसानंतरच्या पहिल्याच भेटीत. मानगौंडीला आई ना आप्पांकडे. उज्ज्वला. असं होय, मानगौंडीला काय आई बापाला भेटायला? रावशाने विचारलं. आता त्याची नजर उज्ज्वलाचा अख्खा देह निरखीत होती. ती जरा शरीराने रोड वाटत होती. चेहऱ्याची रया गेली होती, पण रूप कुठं झाकत होतं. रावशाच्या मनात तर्कवितर्क निर्माण होत होते. असंच म्हण हवं तर मी सध्या त्यांच्याकडेच राहते. उज्ज्वलाच्या बोलण्यात फरक पडला. परकेपणा ओसरला. तिच्या शब्दात ओलावा होता. ती एकेरीवर आली. रावशाही मानगौंडीला दीपकला भेटायला चालला होता. का? रावशाचा प्रश्न. उज्ज्वला गप्प झाली. तिच्या डोळ्यात पुन्हा टचकन पाणी आलं आणि तितक्यात तिची मानगौंडीला मुक्कामी जाणारी बस येऊन घरघर करीत थांब्यावर थांबली. चल, येते मी. साडीच्या पदराला डोळ्यातली आसवं पुशीत उज्ज्वला बसच्या पायऱ्या चढू लागली. रावशा हताशपणे तिच्याकडे पाहत उभा होता. दुहेरी घंटी वाजली. बस निघून गेली. रावशा पाठमोऱ्या बसकडे पाहत होता. विचार करीत होता. उज्ज्वलाचं कपाळ सुनाट म्हणजे काहीतरी अघटित तर की घरातलं कुणाचं सुतक? रावशानं बाईकला किक मारली. तोही मानगौंडीलाच दीपकच्या घराकडे निघाला. त्याच्या मनात अनेक प्रश्न दाटले होते. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दीपककडूनच मिळणार होती. उघड्या कपाळाची उज्ज्वला आणि तिच्या डोळ्यात दाटलेले आसवं त्याला बेचैन करत होती. रावशाची बाईक दीपकच्या घरासमोर पोचली तेव्हा सूर्य मावळायला दावभर राहिलं होतं. दीपकचं लग्न होऊन दोन वर्ष झाली होती. तो अंगणात गोधडीवर पाच महिन्याच्या लेकाशी खेळत बसला होता. त्याची बायको आणि आई पडवीत स्वयंपाक करीत होती. बाप आठखणी धाब्याच्या वडिलोपार्जित घराच्या दाराशी चिलमीचं झुरके मारीत बसला होता. आगीन गाडीच्या इंजिनातून भगभग धूर निघावा तसा चिली मोडताना दीपकच्या बापाच्या तोंडातून धूर निघत होता.
त्यानं खाली धोतर आणि अंगात कफनी घातली होती. लाल रंगाचं डोक्याचं पागोटं काढून गुडघ्यात अडकवलं होतं. अंगणभर चिलमीचा धूर पसरला होता. बापू, एक झुरका तुमच्या नातवाला पण द्या की, दीपक बापाला आडवीत बोलला. तो कशाला चिलीम फुकणार, पिला तर मोठा झाल्यावर पिवळा हत्ती वडीन तो, रावशाचा बाप म्हणला. पण पाहिजेच कशाला ही रिकामी थेरं? पोरगं ह्या धुरानं आताच नशा चढल्यासारखं करतंय, बघा कसं जोरजोरात हातपाय झाडतंय ते, दीपक बापाला बोलला आणि त्याचं लक्ष समोर गेलं. दीपक एकदम टवकारला. आईला रावशा तू? आश्चर्यानं दीपक उद्गारला. तुला तर आठवण येईना आमची, म्हणलं चला आपणच भेटायला जाऊ. रावशा रावशा ऐकशियान, आज तुझ्याकडे यासाठी कामाला गेलो नाही. पेढीला यायचं ठरवलंच होतं, पण घरात अचानक महत्त्वाचं काम निघलं. एकदा लगीन केलं म्हणजे माणूस स्वतःचा पण राहत नाही. बरं झालं तू आलास ते, दीपक म्हणला. दीपक खाटीवरचं घोंगडी पसरून टाकू लागला. कशाला रे, मी काय दूरचा पाहुणा हाय वय? रावशा घोंगडी बाजूला सारीत जमिनीवर बसत म्हणला. अहो साहेब, सवयीला औषध नसतं, दीपक उत्तरला. काय काका, कसे आहात? रावशानं दीपकच्या बापाला कुशल विचारली. एकदम झॅक, जमिनीवर चिलीम उलटी करीत बुजवीत दीपकचा बाप म्हणला. ए जणे, पाणी आण ग तांब्या भरून, पडवीत डोकावत दीपक म्हणला. ही जनी कोण? रावशाचे ओठ नकळत पुटपुटले. आता हे ओळखपत्र इथं खेळतंय म्हणजे जनी कोण असणार? बाळाकडं बोट करीत दीपक म्हणला. दोघंही खळखळून हसले. तितक्यात दीपकची बायको जानकी पाणी घेऊन आली. हे आमचं बिराड, ती पण बी ए अन मी पण. बी ए म्हणजे माझ्या भाषेत बिनाधारी. तू देशाचा सर्वे कर आणि सगळ्यात जास्त कोणत्या डिग्रीची पोरं बेरोजगार आहेत ते बघ, म्हणून म्हणायचं बी ए म्हणजे बिनाधारी. लोक बायकोला जानम जान जानू म्हणत्यात, मी माझ्या खटल्याला जनी म्हणतो. बायकोकडं पाहून, बाईसाहेब, हा माझा कॉलेजचा जिवलग मित्र रावसाहेब असई. रावशाकडं पाहत, ही जानकी ह्या बाळाची आई, नात्यानं माझी बायको. दीपकनं मिश्किलपणे ओळख करून दिली. जानकीनं रावशाला नमस्कार केला. आता चहाची सोय होत असन तर बघा, नाहीतर राहू दे, जेवूनच जाईल तो आता, दीपक बायकोला म्हणला. अरे नको नको, रावशा बोलत असताना जानकी पडवीत गेली आणि दीपकची आई बाहेर येत रावशाला म्हणली, अरे म्हणतोयस तो तर जा की जेवून. नमस्कार काकू, कशा आहात? रावशाने विचारलं. बरी हाय, तू? व्हय, मी पण बरा हाय. दीपकच्या आईनं आग्रह केल्यामुळे रावशाला न ना म्हणता येईना.
बर, काही महत्वाचं बोलायचंय तुझ्याशी. बापू, नातवाला सांभाळा. दोघं मिळून फुका चिलीम आणि काढा धूर. स्वयंपाक होईस्तोवर आम्ही येतो जरा फिरून, दीपक बापाला म्हणला. दीपकनं घरात जाऊन कपडे बदलले. दीपकचा बाप हात नि तोंड खंगाळून नातवाजवळ येऊन बसला. तसं बाळ रडू लागलं. आलेलेले, काय झालं? दीपकचा बाप. दीपक आणि रावशा गल्लीतून जाऊ लागले. दीप्या, तू आकुर्डीच्या तैशिलीत चिटकला ते लई बरं झालं गड्या, रावशा म्हणला. अरे, सुशिक्षित बेकार म्हणून अमृतनगरच्या एम्प्लॉयमेंटमधील नाव नोंदवलं होतं. आत्याचा नवरा बदली होऊन तिथं आला, त्याच्यामुळेच काम झालं. सध्या हाय टेम्परवरी, अजून जरा भरवशामध्ये का होईना, पण तात्पुरती भाकरूची सोय तरी झाली बघ. बोलत बोलत रावशा आणि दीपक गावाच्या वरच्या बाजूला असलेल्या पिराच्या चौथऱ्याजवळ आले. सूर्य मावळला होता. मार्च संपून एप्रिल महिना लागला होता. गरम हवा वाहत होती. सगळीकडं रान गवत वारडून वाळू लागलं होतं. रावशा, तुझ्या केसचा निकाल लागला तेव्हा मी बी कोर्टात आलो होतो, खास तुझा निकाल ऐकायला. लई बरं वाटलं ऐकून. दीपक पिराच्या चौथऱ्याच्या पायरीवर बसत म्हणला. कोणी पुजारी पिराजवळ ऊद जाळून गेला होता. त्याचा सुगंधी धूर आजूबाजूला वाऱ्याच्या लकबेनुसार पसरत होता, हवेत विरत होता. वय वाटलंच तू आला असशील म्हणून. दीप्या, आता काय करावं ह्याचाच विचार करतोय. ह्या वयात मायबापाच्या कमाईवर जगणं नाही र बाबा वाटत. रावशा. दीपक रावशाच्या चेहऱ्याकडे पाहत त्याच्या मनाचा अंदाज घेत होता. मात्र आता हॉटेलचा धंदा नको, त्या धंद्यानं चांगलीच जिरवली, जन्माची अद्दल घडवली मला. रावशाच्या शब्दात वेदना होत्या. रावशा, तू म्हणत असशील तर मी माझ्या आत्याच्या नवऱ्याला शब्द टाकून पाहतो, पण काहीतरी चहा पाण्याला द्यावं लागन. अरे आजकाल पैसा पेरल्याबिगर कोणी कापल्या करंगळीवर मुतत पण नाही. बघ विचार करून आणि सांग मला, दीपक म्हणला. त्याच्यात काय विचार करायचा? आता जेलात राहून मी पण बी ए पास केलंय. शब्द तर टाकून पाय, जमलं तर जमलं. ए सी बीची तर ट्रेनिंग पण झालेली आहे. ती नोकरी पदरात कधी पडणार काय माहीत. दीपकनं उज्ज्वलाचा विषय छेडावा असं रावशाला वाटत होतं. ती भिसेवाडीच्या थांब्यावर भेटल्यापासून रावशाचं मन सैरभैर झालं होतं. त्याला मनातला विषय काढायला खिंड सापडत नव्हती. रावशा, तुझं उजीशी लग्न नाही झालं, कदाचित त्यामुळंच की काय बिचारीच्या संसाराचं आणि आयुष्याचं वाटुळं झालं र. शेवटी दीपकनंच विषय काढला. अरे आज तुझ्याकडे येताना भेटली ती मला भिसेवाडीच्या फाट्यावर, बससाठी उभी होती. जराशी रोड झाली, चेहरा निस्तेज, कपाळावर तर ना टिकली ना कुंकू. रावशा उद्गारला.
विधवाबाई कुंकू कशी लावीन र? आपल्या संस्कृतीनं नवरा मेल्याचं कळायसाठी बूच मारून ठेवलंय ना. दीपक म्हणला तसा रावशाच्या मनात चर्र झालं. वाटलंच मला. कसं झालं रे हे सगळं? माहीत आहे तुला काही? रावशानं अधीरतेने विचारलं. मला कळलं ते असं, तिचा नवरा ऊसतोडीला गेला होता. ऊसाचा ट्रक भरताना डाम मोडला. तुटलेला डाम त्याच्या नेमकं डोक्यातच घुसला. ऊसाच्या ढिगाऱ्याखाली दबला होता म्हणत्यात तो. टाळूला मोठी जखम झाली आणि हात बी मोडला होता. त्यातच आटपलं त्याचं. तवा उजी गरोदर होती. आता तिची मुलगी दीड वर्षाची झाली असन. सासरचे तिला थारा द्यायला तयार नाहीत. तरुण सून कशी घरात ठेवणार? ते बी नोकरीसाठी रोज घराबाहेर पडणारी. कोण पदरात जाळ बांधून घेईन? उजीला अंगणवाडीची नोकरी हाय म्हणून बरं आहे. राहते मायबापाच्या आसऱ्यानं. काय करणार? असं असतं एका एकाचं नशीब. दीपकनं थोडक्यात सांगितलं. दीपक बोलत असताना रावशा कानात प्राण आणून ऐकत होता. त्याच्या मनपटलावर कधी म्हसोबाच्या जत्रेतली चंचल नि अवखळ उज्ज्वला, तर कधी भिसेवाडीच्या थांब्यावर भेटलेली आणि अवेळीच पोक्त वाटणारी मितभाषी उज्ज्वला तरळत होती. कातर वेळ झाली होती. पिराच्या चौथऱ्याजवळच्या पिंपळाचं झाड निष्पर्ण होऊन त्याला पुन्हा कवळी पालवी फुटली होती. ती कवळी पानं मंद वाऱ्याच्या लहरीनं सळसळत होती. उज्ज्वलाविषयी दीपकचं बोलून झालं तरी रावशा अजून सुन्न होता. तो आकाशात उगवणाऱ्या एक एक ताऱ्याकडे पाहत होता. नभांगणात ध्रुवाचा शोध घेत होता. सगळ्या जगानं नाकारलेल्या ध्रुवाला परमेश्वरानं आकाशात किती अढळ आणि चिरकाल स्थान दिलंय. दीप्या, मला माझ्या नशिबानं पुन्हा उज्ज्वला समोर नेऊन का उभं केलं रे? तसं मी तिला विसरलो नव्हतोच कधी. जसं तिला हातावर कोरून घेतलंय तसंच मनावर बी. स्वगत बोलावं तसा हातावरच्या गोंदलेल्या नावाकडे पाहत रावशा बोलला. हे काहीतरी तुझ्या पवित्र आणि उत्कट प्रेमाचं लक्षणच असावं. दीपकनं पुष्टी जोडली. आता मी बी ए पास आहे. ए सी बीच्या नोकरीचं काय बी होऊ दे, मी खटपट करून कशी तरी पोटापुरती नोकरी मिळवणारच. रावशाच्या बोलण्यात निर्धार होता. तो अकारण विषय बदलण्याचा प्रयत्न करीत होता. अंधार दाटत होता. रावशा, कशाला उगीचच विषय बदलवतो? सध्या तुझं मन फक्त उजीभोवतीच घुटमळतंय. दीपकनं त्याच्या मनातलं ताडलं आणि रावशाच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. दीपकला ते दिसू नये म्हणून त्यानं तोंड फिरवून दूर अंधाराकडे पाहत खिशातल्या रुमालाला टिपलं. दीप्या, लई प्रयत्न करून पाहिले, पण खरंच उज्ज्वला डोक्यातून आणि मनातून नाहीच जात र. रावशा म्हणला.
पण रावशा, आता ती विधवा आहे, तिच्या पदरात लेकरू आहे, असंच ना? दीपकचं बोलणं मध्येच थांबवीत रावशा म्हणला. दीपक, उज्ज्वलाचं जे झालं ते वाईटच, पण तिचे आईबाप तिला आता आयुष्यभर तर जवळ ठेवणार नाहीत ना. तिच्यासाठी ते दुसरं स्थळ पाहणारच. मी तिच्यावर अंतकरणापासून प्रेम केलंय रे, आणि कदाचित व्हय तिचं बी तुझ्यावर मनापासून प्रेम आहे, हे मी तिच्या तोंडून ऐकलंय. तिचं लग्न म्हणजे सामाजिक आणि घरच्यांच्या दबावामुळं परिस्थितीशी मनाविरुद्ध केलेली तडजोड होती. आता शंकर तात्या तिच्या बाबतीत पळून निघालाय. तू म्हणत असशील तर प्लीज दीपक म्हणत रावशा दीपकचे दोन्ही हात आपल्या हातात घेऊन अर्जव करू लागला. मी उज्ज्वलाला ती जशी आहे तशी अगदी आनंदानं स्वीकारायला तयार आहे. रावशा, चांगला विचार कर, तुमच्या दोघांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. तू आठववर, ती विधवा, तुमच्या जाती वेगवेगळ्या, सारं सारं सहन करायची, जमवून घ्यायची आणि तोंड द्यायची तयारी ठेवावी लागल. दीपकनं रावशाच्या मनाची तयारी जोखण्याचा प्रयत्न केला. दीपक, मी कोणाशीही तोंड घ्यायला तयार आहे, माझ्या जातीशी, गोतावळ्याशी, एवढंच काय माझ्या आई बापाशी सुद्धा. रावशाच्या बोलण्यात निर्धार होता. ठीक आहे, मी प्रयत्न तर करून बघतो. शंकर तात्याचे आणि माझे तसे चांगले संबंध आहेत, पण एकदा उचललेलं पाऊल तुला मागं घेता येणार नाही, एवढंच ध्यानात ठेव. दीपक म्हणला. कशाची शपथ घेऊ, काय वचन पाहिजे तुला ते सांग. रावशा म्हणला. बर, संधी मिळाली की लवकरात लवकर मी शा शंकर तात्यांकडं विषय काढतो. झाले राजी तर सोन्याहून पिवळं. चौथऱ्याच्या पायरीवर उठवत दीपक म्हणला, चल आता घरी, बराच उशीर झालाय, स्वयंपाक कधीचाच झाला असन. दीपक आणि रावशा दीपकच्या घराकडे चालू लागले. पिंपळाच्या झाडासारखीच रावशाच्या उजाड झालेल्या प्रेमाला पुन्हा पालवी फुटण्याची चिन्ह दिसत होती. त्याचं मन दीपक बरोबर चालताना स्वप्नांच्या भराऱ्या घेऊ लागलं. रावशा मानगौंडीचा मित्र दीपक ससानेच्या घरी जेवून पेढीला त्याच्या घरी पोचला. तेव्हा रात्रीचे साडे अकरा झाले होते. किसन आणि सविता जेवून अंगणातच झोपले होते. तो आल्याच्या चाहुलीनं त्यांना जाग आली. आईनं जेवणाचं विचारलं. त्यांना दीपककडंच जेवून आल्याचं सांगितलं. रावशानं कपडे बदलले. खुंटीवरचा रेडिओ खिडकीत ठेवून बटन चालू केलं. रेडिओवर भुले बिखरे गीत हा जुन्या नव्या हिंदीत सिनेमातल्या गीतांचा कार्यक्रम सुरू होता.
या कार्यक्रमातलं शेवटचं गाणं राज कपूर यांच्या प्रेमरोग या सिनेमाचं होतं. निवेदिकेनं गाण्याची थोडक्यात पार्श्वभूमी सांगितली आणि शेवटचं गाणं सुरू झालं. गीताचा शेवटचा अंतरा रावशा अधिकच तन्मयतेने ऐकू लागला. प्यार शायद इसी को कहते हैं, हर घड़ी बेकरार रहता हूँ, रात दिन तेरी याद आती है, रात दिन इंतजार करता हूँ. रावशाची नजर हातावर गोंदलेल्या अक्षरांवर खिळली होती. रेडिओ केंद्रावरचा कार्यक्रम संपला होता. गाणं कधीचंच बंद झालं होतं. रेडिओचा नुसता सळ सळ आवाज येत होता. मात्र रावशाचं त्याकडे लक्ष नव्हतं. त्याला हातावरच्या अक्षरात आज विसेवाडीच्या बस थांब्यावर भेटलेली आणि डोळ्यात आसवं दाटलेली उज्ज्वला दिसत होती. उज्ज्वलाचा बाप दीपकच्या बोलण्याला राजी होईल का, हा एकच प्रश्न त्याच्या मनात धुमाकूळ घालू लागला.